महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया जालना लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस जनतेचा कौल कुणाच्या बाजूने. पाहूया राजूर गणपती येथील जनतेच्या प्रतिक्रिया. सविस्तर बातमीचा आढावा.
कागद दाखव.
जालना जिल्ह्यामध्ये लोकसभेला दादाच्या विरोधात तगडा उमेदवार नसल्यामुळे काँग्रेस पार्टीचा कल्याण काळे ज्यावेळेस मतदान अं, लोकसभा लागली त्यावेळेस मतदान आठवतं, त्यावेळेस लोकांच्या काही परिचयाचे नाही हे जास्त त्याचा पराभव निश्चितच होणार आहे.
भावी खासदार म्हणून रावसाहेब दानवे यांना तुम्ही पुन्हा संधी देणार का?
हो, देणार आहोत आम्ही त्यांना संधी देणार, कारण त्यांचे कामं चांगले आहे. कामं चांगले आहे. त्यांनी रो- रोडचं जाळं विणलं, जालना जिल्ह्यामध्ये विणलं. त्याच्यानंतर नागपूर समृद्धी, नागपूर मुंबई समृद्धी हायवे बनवला. त्याच्यानंतर अं, नरेंद्र मोदी यांनी अं, अकोला अं, अकोला यवतमाळ वाशिम नांदेड तो पण बनवला. त्याच्यानंतर अं, सोला सोलापूर अं, धुळे बनवला. त्याच्यानंतर अं, हा पण जालना अंबा जालना शहागड पण बनवला. आणि त्यांचे कामं म्हणजे त्यांच्या कामाला चॅलेंज नाही. आता निवडणूक आता निवडणुका लागल्या तर कल्याण काळे दा दादाच्या विरोधात उभे त्याच्या झाले दोन हजार नऊ नऊला कल्याण काळे दादाच्या विरोधात उभे होते. त्याच्यानंतर कल्याण काळे आमच्या भागामध्ये इथं जालना जिल्ह्यामध्ये कुठेही चमकले नाही, राजूरी गणपतीच्या दर्शनाला नाही, कशाला नाही. कारण मला जवळपास मी इथं जवळपास पस्तीस वर्षापासून राहतो, तर कल्याण काळे म्हणजे अजिबात या- या भागामध्ये स- कत्तही येत नाही समजा, आणि आले पण नाही आतापर्यंत समजा. ज्यावेळेस निवडणुका लागल्या त्यावेळेसच येते. दादाचं काम म्हणजे सगळं काम आहे, गोरगरिबाचं काही काम असो काही असो समजा. त्याच्या त्याच्यानंतर पुन्हा दादांनी ज्यावेळेस मंत्री होते, उपभोक्ता मंत्री होते, त्यावेळेस राशन फुकट दिलं. त्याच्यानंतर अं, बरेच दवाखान्याला दवाखान्याला असो कशाला असो मदत करतात. यानंतर अं, दादा दा- दादाच्या बाबतीत सांगायचं म्हणजे दा, दा- दादाची को- दादाच्या
भावी खासदार म्हणून तुम्ही रावसाहेब दानवेंना पुन्हा संधी देणार का?
हा, पुन्हा संधी देणार ना. हा, विकास काम, त्यांचे विकास कामे पाहून आम्ही का त्यांना देणारच ना. का त्यांच्या रोडचे, त्यांचे पुन्हा जुने ब- अनुभवी व्यक्तिमत्व आहे ते. त्या हिशोबाने आता नवीन आता हे कल्याण काळे झाली, हे झाली, याचं काही आपल्याला काही अजून काही अनुभवच नाही. ते इकडे आलेच नाही या भागात. ते त्याचा प्रचार फक्त प्रचाराच्या वेळेला येते ते. हा, दानवे साहेब कसं आहे, कमी कमी राजूर या परिसरात बरेचसे कामं झालेले त्यांची.
सांगायचं म्हणल्यावर चांगलीच प्रतिक्रिया आहे त्यांची, कामं केलेले आहेत त्यांनी. आणि कल्याण काळे ह्या मी तर बघितलेलं सुद्धा नाही, पण ऐकण्यात आहे. आणि आमच्या एरियामध्ये कामाचं त्यांचं नाही, दानवे साहेबाचं.
हाच विषय महत्त्वाचा.
दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुम्ही किती स- समाधानी आहात?
मोदी सरकारच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये आम्ही समाधानी आहात, कारण मोदी सर शासनानं जम्मू काश्मीरमध्ये जे आतंकवादी हल्ला झाला त्यांच्यावर खूप नियंत्रण केलं व तसेच अयोध्येमध्ये राम मंदिराचं चारशे पाचशे वर्ष वर्षापूर्वीचं जे स्त- काम स्थगित होतं किंवा काही चालू होतं त्याचं भांडण झगडा.